बाबा पहिल्यांदा पुण्याला आले त्या आणि कसबा गणपतीचं दर्शन घेतलं. आता हे पाठीमागं पुण्याचं ग्रामदैवत असं असणार असणाऱ्या मासाहेब जिजाऊंनी वसवलेलं हे कसबा गणपती मंदिर आणि या मंदिराचं दर्शन घे मंदिरात गणपतीचं आता कसबा गणपतीचं दर्शन घेतलं. चला आता कसबा गणपतीचं दर्शन घेऊन इकडे शनिवार वाड्याकडे आलोय बाबा आणि मी. बाबा कसं वाटतंय?
आहे बरं आहे, ठीक आहे.
<laughs> वेळ झाला पण आता इथला आतला सात वाजता साऊंड शो चालू होतो, तो पाहायचा आतमध्ये.
रामकृष्ण.
इकडं कसा वाटला बाबा?
आहे बरं आहे, छान आहे, छान छान.
बरा छान. <laughs>
shaniwarwada.
बाबा पहिल्यांदाच पुण्याला आले होते. पहिल्या प्रथम आम्ही कसबा गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर शनिवारवाड्याजवळ आलो. बाहेरून बाबांनी shaniwarwada बघितला आणि बरोबर सात वाजता याच शनिवारवाड्यामध्ये साऊंड लेझर शो चालू होणार होता. त्यामुळं थोडा वेळ इकडं बाबा पण शनिवारवाड्याचा परिसर बघण्यात दंग झाले आणि थोडा वेळ इथं शनिवारवाड्याजवळ थांबून पुन्हा आम्ही मोर्चा लाल महालाकडे वळवला. इकडं बाबा परिसर बघत होते, त्यांना खूप छान असा परिसर वाटला शनिवारवाड्याचा. आणि तिथून इकडं बघा, आता आलोय लाल महालाच्या इथं. हे बघा Lal mahal. इकडे Lal mahal बघून झाल्यावर मस्तपैकी शनिवारवाड्याजवळ असणाऱ्या सुदामा पोह्यावर ताव मारला आणि मस्तपैकी बाबांनी चहा प्यालो. इकडे शनिवारवाड्यात येऊन बघतोय तरी ही पोरांची सहल, ही सगळी पोरं सहलीसाठी कोल्हापूरवरून आलेली होती. पोरं सिंहगड बघून या ठिकाणी परत शनिवारवाड्यावर असणारा laser show, sound laser show बघण्यासाठी आलेली होती. बघूया त्यांच्याकडून ही माहिती. हे बघा. आणि आज काय काय फिरला रे?
प्राणी संग्रहालय.
बर, आणि उद्या कुठं? आज मुक्काम कुठं? आळंदीला मुक्काम. वा, आणि उद्या आळंदीचं दर्शन. हा
पुण्यात सगळ्यात चांगलं कोल्हापूरला या.
चांगला आहे. वा, या
कोल्हापूर आपल्या नजीक आहे.
इकडं बाबा आमचं बसले त्या.
कोल्हापूरला या एवढंच. तांबडा पांढरा रस्सा प्रसिद्ध आहे.
आ, आणि काय प्रसिद्ध आहे?
आणि कोल्हापुरी पायतान.
रंकाळा माहितीये का?
कोल्हापुरी.
पायतान.
वा, शाबास. आणि इकडे सर तुमचे. वा वा वा, शाबास. किती मुलं आले त्या?
दीडशे.
दीडशे, एकशे ऐंशी. सात वाजता सुरू झालेला हा साऊंड लेजर शो शनिवारवाड्यातला बघण्यासारखा होता. शनिवारवाड्याची एकूणच झालेली निर्मिती आणि पेशवाईची कारकीर्द याची माहिती देणारा हा लेझर शो अति
अग्निपुत्र सह्याद्री. सिंधू सागर माझ्या पायाशी लोळण घेतो आणि हा मावळवारा माझ्या सहस्र बाहूंवर भिरभिरतो. मीच तो अपरांत निर्माण केला आणि ते इसवी सन सतरा
शनिवारवाड्यातून आम्ही थेट सुप्रसिद्ध असे असणाऱ्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराकडे दर्शनासाठी निघालो. बाहेरून हे पहा, मंदिराचा बघा परिसर कसा दिसतोय. बाबांना बाहेरून मंदिराचा परिसर दाखवला, मंदिराची रचना दाखवली आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मनाला खूप प्रसन्न वाटलं, अगदी मनशांती झाली. आणि बाहेर आल्यानंतर हा बघा बाहेरून गणपती आपल्याला सुवर्ण अलंकाराने म्हटले हा असा हा गणपती आपल्याला दिसतो. खूप भाविक भक्तगण या ठिकाणी दररोज दर्शनासाठी येत असतात. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. गणपती बाप्पांचं दर्शन झाल्यानंतर बाबांनी मी मस्तपैकी मलई लस्सीवरती ताव मारला आणि खूप भारी आज pune darshan झालं. पुण्यातील विविध गणपतींचं, शनिवारवाड्याचं, Lal महालांचं खूप भारी वाटलं.